नमस्कार, माझे नाव वैष्णवी अमोल कदम. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव साने गुरुजी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्वप्नभूमी काटगाव असे आहे. आम्हाला सरांनी एक कृती करायला सांगितली होती. त्याप्रमाणे आम्ही तीन चार असे वर्तुळ वर्तुळाच्या चकत्या कापलेल्या आहेत. प्रत्येक त्रिज्येचा हा वर्तुळ आहे. त्यानुसार आपल्याला ह्याचा व्यास, परिघाचे व्यासाशी असलेले गुणोत्तर काढायचे. या परिघाची त्रिज्या 5.5 सेंटीमीटर आहे. त्यावरून आपल्याला समजते की या त्रिज्येचा व्यास हा 11 सेंटीमीटर असतो. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या 7 सेंटीमीटर आहे. तर त्यावरून आपल्याला समजते की याचा व्यास 14 सेंटीमीटर असतो. तिसऱ्या वर्तुळाची त्रिज्या 8 सेंटीमीटर आहे. त्यावरून आपल्याला समजते की याचा व्यास 16 सेंटीमीटर असतो. त्यावरून आपल्याला या वर्तुळाचा परिघ काढायचा आहे. म्हणून आपण
परिघ म्हणजे?
परिघ म्हणजे दोन पायात आपण या वर्तुळाची आपल्याला या दोऱ्याच्या सहाय्याने लांबी मोजून इथं लिहायची आहे. आपण या वर्तुळाचा या दोऱ्याच्या सहाय्याने असा परिघ मोजला तर याची लांबी 24.54 सेंटीमीटर अशी आपल्याला मिळते. दुसऱ्या वर्तुळाची लांबी जर आपण मोजली तर त्याची लांबी आपल्याला 44 सेंटीमीटर मिळते आणि तिसऱ्या वर्तुळाची लांबी आपण मोजली तर 50.54 असा तिन्ही वर्तुळाचा आपल्याला परिघ मिळतो. त्यानंतर आपल्याला परिघाशी असलेले व्यासाचे गुणोत्तर काढायचे. म्हणून आपण परिघाला व्यासाने भागले. इथे 34.54ला जर आपण याच्या व्यासाने म्हणजेच 11ने भागले तर आपल्याला याचे गुणोत्तर 3.14 असे मिळते. दुसऱ्या वर्तुळाला आपण परिघाला व्यासाने जर भागले तर आपल्याला 3.14 हे गुणोत्तर मिळते. तिसऱ्या वर्तुळाला आपण त्याच्या परिघाच्या व्यासाने जर भागले तर आपल्याला त्याचे गुणोत्तर 3.14 असे मिळते. याचाच अर्थ असा आहे की प्रत्येक वर्तुळाचे गुणोत्तर हे 3.14 असते आणि परिघ आपण पाय या चिन्हाने दाखवतो. परिघाची किंमत 22.7 किंवा पायची किंमत 22.7 किंवा 3.4 असते, 3.1, 3.14 असे असते.
पायची किंमत.
धन्यवाद.